इंडियन एक्सप्रेस या पेपर मधील एडिटोरियल पेज वरील नंबर दोन च्या आर्टिकल मधील अवघड शब्दांचा अर्थ पाहणार आहोत या अगोदर आपण नंबर एक या आर्टिकल मधील अवघड शब्दांचा अर्थ पाहिला आहे आणि त्याचा व्हिडिओ पण आपण वर टाकला आहे ते तुम्ही पाहू शकता या आर्टिकल चे नाव आहे नॉट इवन बँड एड इव्हन ई वी एन इव्हन म्हणजे देखील किंवा तरीही बँड एड पी एन डी ए आय डी

पॉईंट टू म्हणजे सूचित करणे किंवा लक्ष वेधणे ब्रॉडर बी आर ए एटी म्हणजे व्यापक किंवा मोठा फेलिंग यक, A -I -L -I -N -G, फेलिंग ए आय आय एल एन जी म्हणजे अपयश किंवा कमतरता लॅक ऑफ एल एफ लॅक ऑफ म्हणजे अभाव किंवा कमी अँटी पोल्युशन प्लॅन ए एन टी आय एन टी डबल एल यू टी आय ओ एन पोल्युशन पीएलएएन प्लान एंटी पोल्यूशन प्लैन प्रदूषण विरोधी योजना आई डी आज विनवाचारी ओ डबल्यूएम आई डब्ल्यू एस आईओएन कमीशन आयोग एयर क्वालिटी मैनेजमेंट ए आई आर एयर क्यूयूएल आई टीवाई क्वालिटी एम ए एन एम ई एन टी मैनेजमेंट एयर क्वालिटी मैनेजमेंट वायु गुणवत्ता व्यवस्थापन पॉज एस ई पॉज थे बैन यूल फ्यूएल बी एन बैन फ्यूएल बैन मे इंधन बंदी ऑर्डर ओ आर डी आर ऑर्डर आदेश स्टॉप एस स्टॉप ओपी स्टॉपे थाम बंद करने फ्यूएल सप्लायूएल फ्यूएल एस यू डब्लू पी एल वाय सप्लाय फ्यूएल सप्लायजे इंधन पुर ओल्ड टेन वाई एर इेन इंडे दर्ष जुने डील रन व्हीकल्स टी आई एस एयर डीजेल आर यूएन रन बी सी एच आई सी एल इन डिझेल रन व्हेकल्स म्हणजे डिझेल वर चालणारी वाहने पेट्रोल व्हेकल्स पीई टी आर ओ एल पीई एच आय सी एल ई पेट्रोल व्हेकल्स म्हणजे पेट्रोल वर चालणारी वाहने केम इन टू इफेक्ट सी ई केम आय एन टी ओ इन टू टी इफेक्ट केम इन टू इफेक्ट म्हणजे अंमलात आले जस्टिफाईड जे यू एस टी आय एफ आय ई डी जस्टिफाईड म्हणजे योग्य ठरवले मेजर एमई एसयूरई मेजर म्हणजे उपाय किंवा पाऊल हाऊ एव्हर डब्ल्यू ई पी आर हाऊ एव्हर म्हणजे मात्र किंवा तरीही कुड पी सी ओ यू एल टी पीई उड पी म्हणजे असू शकते काउंटर प्रोडक्टिव्ह सी ओयू आर पी आर ओ टी यू सी टी आय पीई काउंटर प्रोडक्टिव्ह म्हणजे उलट परिणाम करणारे राईट आर आय टी राईट म्हणजे बरोबर किंवा योग्य टू अँड एक्सटेन टी ओ एन ई एक्स टी ई एन टी टू अँड एक्सपेंड म्हणजे काही ऐंशी रिस्ट्रिक्शन्स एस टी आर आय सी टी आय ओ एन एस रिस्ट्रिक्शन्स म्हणजे निर्बंध पुष पीयूएस एच पुश म्हणजे ढकलणे किंवा भाग पाडणे ओनर्स ओडब्ल्यू एनई आर एस ओनर्स म्हणजे मालक एजिंग व्हेकल्स ए जीई आय एन जी एजिंग पीई सी एच आय सी एलईएस व्हेकल्स एजिंग व्हेकल्स म्हणजे जुनी वाहने टू सोर्स टी ओ एसओरसी टू सोर्स म्हणजे मिळवणे किंवा पुरवठा करणे नेबरिंग स्टेट एन ई आय जी एच आर आय स्टेट्स नेबरिंग स्टेट्स म्हणजे शेजारील राज्य क्रिएट सी आर ई ए टी क्रिएट म्हणजे निर्माण करणे कंडिशन सी सीओ एन टीआयन कंडिशन म्हणजे परिस्थिती इलिसिट आयडब्ल्यू एन आय सी आय टी इलिसिट म्हणजे बेकायदेशीर इंटर स्टेट आय एन टी आर इंटर स्टेट इंटरस्टेट म्हणजे राज्यांमधील फ्युएल मार्केट एफ यूल फ्युएल मार्केट एफ युई फ्युएल ए आर केई टी मार्केट फ्युएल मार्केट म्हणजे इंधन बाजार आर्ग्युमेंट एआरू एमईएन टी आर्ग्युमेंट म्हणजे युक्तिवाद किंवा मांडणी पॅन बीएन पॅन म्हणजे बंदी जेफरडाइज जीईओ पी ए आर टी आय एसई जेफरडाइस म्हणजे धोक्यात आणणे लाईव्हलीहूड एल आय बी एल आय एच डबल ओडीएस लाईव्हलीहुड म्हणजे उपजीविका अ लार्ज सेक्शन एल ए आर जीई लार्ज एसई सी टी आय ओ एन सेक्शन अ लार्ज सेक्शन म्हणजे मोठा वर्ग किंवा भाग सिटीज पॉप्युलेशन सी आय टी वायस सिटीज पी ओ पीयूल पॉप्युलेशन सिटीज पॉप्युलेशन म्हणजे शहरातील लोकसंख्या डिपेंड्स ऑन टी ई पीईन टी एस ओ एन डिपेंड ऑन म्हणजे अवलंबून आहे टू व्हीलर्स टी डब्ल्यू ओड्यू एच डबल ई एलईआरएस टू व्हीलर्स म्हणजे दुचाकी व्हॅलिड पी एल आय डी व्हॅलिड म्हणजे योग्य किंवा ग्राह्य टेम ए जी ए एन एस टी अगेन्स टी एच ई एम टेम म्हणजे त्यांच्या विरुद्ध सिमटमॅटिक एस वाय एम पी टी ओ एम सी सिमटमॅटिक म्हणजे लक्षणीय किंवा चिन्ह दर्शवणारे लॉंग स्टँडिंग एल ओ एन जी लॉंग एसी एनडीआयनची स्टँडिंग लॉन्ग स्टँडिंग नालूक असलेले फेलिंग ऑफ बोथ एफ ए आय एल आय एन जी फेलिंग ओ एफ ऑफ बी ओ टी एच बोथ फेलिंग ऑफ बोथ म्हणजे दोघांचे अपयश इन्क्लुडिंग आय एन सी एल यू टी आय एन जी इन्क्लुडिंग म्हणजे समावेश करून एज वेल एज एस डब्ल्यूई डबल एस एज वेल एजेस लॉन्गी लॉन्ग आकांक्षा डब्ल्यू डबल टी एच ओयू जी एच टी थॉट ओ यू टी आउट पीएलएन प्लैन वेल थॉट आउट प्लैन सखोल विचारपूर्वक पूर्व के योजना टू क्लीन T O C L E A N क्लीन टू क्लीन म्हणजे स्वच्छ करण्यासाठी एट लीस्ट A T L E A S एट लीस्ट म्हणजे किमान अ डिकेड एंड अ हाफ ए D E ए A T E A N T A H A L ऑफ अ डिकेड एंड अ हाफ म्हणजे 10.5 वर्ष गॉट जीओटी O T गॉट म्हणजे मिळाले ब्लंट मेजर्स पी एल यु एन टी एमई एस मेजर्स ब्लंट मेजर्स म्हणजे कठोर किंवा थेट उपाय पीस मिल सोल्यूशन्स पी आय पीसमिल पीस मिल एसओल यू टी आय ओ एन एस सोल्युशन्स पीस मिल सोल्युशन्स म्हणजे तुकड्या तुकड्यांचे उपाय ओनस ओ एन यू एस ओनस म्हणजे जबाबदारी टू एन फोर्स टी ओ E -E, अमलबा करने आर ए सी टी एट्रैक्ट पीई एन एल टी आरईस पेनल्टीज -T -T -E -E पेनल्टीज पेनल्टीजे दंड लागू होने मोटर व्हीकल्स एक्ट एमओीओ आर मोटर वी सी एच आय सी एलईएस ए सी टी एक्ट मोटर व्हेकल्स ऍक्ट म्हणजे मोटार वाहन कायदा डीलर्स डी ई आर एस डीलर्स म्हणजे वितरक किंवा विक्रेते असोसिएशन ओ सी आय एटीआयओन असोसिएशन म्हणजे संघटना पिटिशन पीई टी आय टी आय ओ एन पिटिशन म्हणजे याचिका हायकोर्ट एचआय हाय सीओयू आर टी कोर्ट हायकोर्ट म्हणजे उच्च न्यायालय पॉइंटेड आऊट पीओ आय एन टीईडी पॉइंटेड ओयूटीआउट पॉइंटेड आउट म्हणजे निदर्शनास आणले एमओ्ही मू म्हणजे निर्णय किंवा कृती बर्डन पीयू आर टी एनईडी बर्डन म्हणजे भारतीला पटेनडंट अटेंडंट म्हणजे सेवक किंवा कर्मचारी विदाऊट आय टी एच ओयूटी विदाऊटीएच विदाऊट देम म्हणजे त्यांच्याशिवाय नेसेसरी डब्ल्यूएस ए आर आय एल वाय नेसेसरिली इक्विप्ड नेसेसरीली इक्विप्ड म्हणजे आवश्यक साधन सामुग्री नसलेले टी एच ओ आर आय ई डी ऑथराइ म्हणजे अधिकृत अंडर एनी लॉ यू एन ई आर ए एन वाय एल ए डब्ल्यू अंडर एनी लॉ म्हणजे कोणत्याही कायद्यानुसार टू कॅरी आउट टी ओ सी ए डबल आर वायू टी टू कैरी आउटे पार पड़ने सच अपॉन्सिबिलिटीएच I एस I एस आई बी आई एल आई टी वाय सर्च अ रिस्पॉन्सिबिलिटी अच्छी जबदारी ऑन पेपर ओ एन पी एपी आर ऑन पेपर कागदोपत्री फ्लैग

क्रमांक ओ प्रणाली एस वाई एस टी ई एम सीस्टीमें प्रणाली इंस्टॉल्ड आई एन एस टी ए डबल एल ई डी इंस्टॉल बसवेलेट फ्यूएल स्टेशन ए टी एट एफ एल फ्यूएल एस टी ए टी आई ओ एन एस स्टेशन्स स्टेशन इंधन पंपावर मैच एम ए टी सी एच मॅच म्हणजे जुळवणे ट्रायल रन टी आर आय एल ट्रायल आर यू एन रन ट्रायल रन म्हणजे चाचणी कार्यवाही बिगॅन बीई जी एन बिगॅन म्हणजे सुरुवात झाली लास्ट इयर एल एस टी लास्ट वाय ए आर इयर लास्ट इयर म्हणजे मागील वर्षी क्लेम्ड सी एल ए आय ई डी क्लेम्ड म्हणजे दावा केला इम्प्लिमेंट आय एम पी एल ई एम ई एन टी इम्प्लिमेंट म्हणजे अंमलात आणणे ॲडमिटेड ए डी एम आय डबल टी ई डी ॲडमिटेड म्हणजे कबूल केले सेवरल प्लेसेस एस ई पी ई आर ए एल सेवरल पी एल ए सीईएस प्लेसेस सेवरल प्लेसेस म्हणजे अनेक ठिकाणी रिडल्ड आर आय डबल डी एल ई डी रिडल्ड म्हणजे भरलेले किंवा व्यापलेले टेक्निकल ग्लिचेस टी ई सी एच एन आय सी एल टेक्निकल जी एल आय टी सी एच ई एस ग्लिचेस टेक्निकल ग्लिचेस म्हणजे तांत्रिक अडचणी फॉल्टी सेन्सर्स यफ ए यू एल टी वाय फॉल्टी ई एन ओ आर एस सेन्सर्स फॉल्टी सेन्सर्स म्हणजे बिघडलेले संवेदक इनकरेक्ट प्लेसमेंट आय एन सी ओ डबल आर ई सी टी इन करेक्ट पी ए इनकरेक्ट ई एसीएमईन टी प्लेसमेंट इनकरेक्ट प्लेसमेंट म्हणजे चुकीची फसवणूक इंटिग्रेटेड अक्रॉस आय एन टी ई जी आर ए टी ई डी इंटिग्रेटेड ए सी आर ओ डबल एस अॅक्रॉस इंटिग्रेटेड अॅक्रॉस म्हणजे संपूर्ण प्रणालीशी जोडलेले शोज दॅट S-T-H-O-W-S yes, shows T ओ डब्ल्यू T शोज टी that ए दर्शवते व्हेरी लिटल प्लॅनिंग Very व्हेरी -E i आय डबल टी E ई लिटल पी A ए n I आय G प्लॅनिंग व्हेरी लिटल प्लॅनिंग म्हणजे अत्यल्प नियोजन E N टी went म्हणजे गेले किंवा झाले Making एम ए के आई एन जी मेकिंग सी टी आई बीई इफेक्टिव स्टेमिंग एस टी डबल आई एन जी स्टेमिंग आला घालने वेक्यूलर पोल्यूशन वीई सी एच आई सीयूएलर पीओ डबल्यू एल यू टी आईओन पोल्यूशन व्हेक्युलर पोल्युशन म्हणजे वाहन प्रदूषण रिक्वायर्स आर ई क्यू यू आय आर ई आरईस रिक्वायर्स म्हणजे आवश्यक आहे सस्टेन्ड एंगेजमेंट एस युएस टी ए आय ई डी सस्टेन ई e एन जी ए जी ई -E ई एन -E टी एंगेजमेंट सस्टेन्ड एंगेजमेंट म्हणजे सातत्यपूर्ण सहभाग कॉम्प्लेक्स रिजन्स सी ओ एम पी ई एक्स -E कॉम्प्लेक्स आरई एस ओ एन यस रिझन्स कॉम्प्लेक्स रिझन्स म्हणजे गुंतागुंतीची कारणे मोटरायजेशन एम ओ टी ओ आर आय एस ए टी आय ओ एन मोटरायझेशन म्हणजे मोटारीकरण लाईफस्टाईल चॉईसेस एल आय एफ ई एस टी वाय एल ई लाईफस्टाईल सी एच ओ आय ई यस चॉईसेस लाईफस्टाईल चॉईसेस म्हणजे जीवनशैलीशी संबंधित निवडी लाइव्हलीहूड इम्प्रेटिव्ज एल आय व्ही ई एल आय एच डबल ओ डी लाईव्हलीहूड आय एम पी ई आर ए टी आय व्ही ई एस इम्प्रेटिव्ज लाईव्हलीहूड इम्प्रेटिव्ह म्हणजे उपजीविकेचे गरजेचे प्रश्न अर्बन स्प्रॉल यू आर बी एन अर्बन एस पी आर ए डब्ल्यू स्प्रॉल अर्बन स्प्राल म्हणजे झपाट्याने वाढणारी शहरे इंक्रीजेस आई एन सी आर ई ए एस इंक्रीजेस म्हणजे वाढ करते ट्रॅव्हल टाइम टी आर ए वी ई एल ट्रॅव्हल टी आई एम ई टाइम ट्रॅव्हल टाइम म्हणजे प्रवासाचा वेळ डिस्टन्सेस आय एस टी एन ई डिस्टन्सेस म्हणजे अंतर सक्सेसिव्ह गव्हर्नमेंट्स एस यू सी ई डबल एस आय ई सक्सेसिव्ह जी ओ ई आर एन एमईन टी एस गव्हर्नमेंट्स सक्सेसिव गव्हर्नमेंट म्हणजे सलग सरकारे ऍड्रेस्ड म्हणजे हाताळले किंवा लक्ष दिले इम्प्रेटिव्ह आई एम पीई आर ए टी आई फीई इंप्रेटिव अत्यावश्यक एडिक्यूटली ए क्यू ए टीईएलवाटली योग्य पद्धति ने रिलेटिवली रिलेटिवलीजीयर टास्क आर ई एल ए टी आई एल वाय रिलेटिवली ए एस आई आर इजीयर टी एस के टास्क रिलेटिवली इझियर टास्क म्हणजे तुलनेने सोपे काम नझिंग पीपल यन यू जी आय एनयू डीजीआय न पीई ओ पी एल ई पीपल नझिंग पीपल म्हणजे लोकांना प्रवृत्त करणे टू इन्व्हेस्ट टी ओ आय एन वीईस टी इन्व्हेस्ट टू इन्व्हेस्ट म्हणजे गुंतवणूक करणे नेव्हर रिसिवड एनई व्हीई आर नेवर आर ई सी ई आय पी ई डी रिसीवड नेवर रिसिवड म्हणजे कधीच मिळाले नाही पॉलिसी अटेन्शन पी ओ एल आय सी वाय पॉलिसी एन टी आय ओ एन अटेन्शन पॉलिसी अटेन्शन म्हणजे धोरणात्मक लक्ष रिक्वायर्ड आर ई क्यू यू आय आर ई डी रिक्वायर्ड म्हणजे आवश्यक इन द मंथ्स आय एन टी ई ओ एचईन टी एच एस इन द मंथ्स म्हणजे मागील काही महिन्यांमध्ये लिटल इंडिकेशन एल आय डबल टी एल ई लिटल आय एन टी आय सी एन इंडिकेशन लिटल इंडिकेशन म्हणजे फारसा संकेत नाही लर्निंग ई ए आर एन आय एन जी लर्निंग म्हणजे शिकणे किंवा धडा घेणे फ्रॉम द फेल्युअर्स एफ ओ आर एम टी एच ई एफ ए आय एल यू आर ई एस फ्रॉम द फेल्युअर्स म्हणजे अपयशातून पी आर ई डी ई सी ई ओ आर म्हणजे पूर्वसुरी करेक्ट सी ओ डबल आर ई सी टी करेक्ट म्हणजे दुरुस्त करणे कोर्स सी ओ यू आर एस ई कोर्स म्हणजे दिशा किंवा मार्ग तुम्हाला जर या शब्दांची पिरिय पाहिजे असेल तर आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर याची फाइल दिलेली आहे ते तुम्ही पाहू शकता आणि या पूर्ण शब्दांचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला मी दोन शब्दांचे अर्थ विचारते ते तुम्ही मला कमेंट मध्ये नक्की कळवा तर ते दोन शब्द आहेत इम्प्रेटिव्ह आय एम ई आर ए टी आय ई इम्प्रेटिव्ह आणि ओनस ओ एन यू एस ओनस धन्यवाद